DS Kamble Guruji computer institute Mandrup आणि तपस्वी कम्प्युटर इन्स्टिट्यूट निंबर्गी यांच्या संयुक्त विद्यमाने MSCIT विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण पदक प्राप्त सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज मोहन पवार यांचा सन्मान समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी पवार यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नरेश बदनोरे, माजी अध्यक्ष, जिल्हा समाजसेवा मंडळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, AI हे माहितीचे संप्रेषण माध्यम आहे, पण खरे विचार आणि ज्ञान माणूसच निर्माण करू शकतो. त्यांनी वाचन, चिंतन आणि मननावर भर देण्याचे आवाहन केले. डॉक्टर छनगोंडा हविनाळे यांनी मोबाईलच्या अतिवापरामुळे मनावर होणाऱ्या विकारांविषयी सांगत संयमित वापराचे महत्त्व पटवून दिले. संस्थेचे सचिव MD Kamble यांनी मनोगतात सांगितले, अभिजित जवळकोटे यांचे ग्रामीण भागातील संगणक साक्षरतेसाठी योगदान उल्लेखनीय आहे. त्यांनी उभारलेल्या संस्थेला 15 वर्षात 42हून अधिक पुरस्कार मिळाले असून हजारो विद्यार्थी चांगल्या पदांवर कार्यरत आहेत. कार्यक्रमाला नरेश बोदनोरे, डॉक्टर हविनाळे, MD Kamble, Nimbargi गावचे पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार, नागेश बिराजदार, मंद्रुपचे प्रसिद्ध उद्योगपती मळसिद्ध मुगळे, VVP कॉलेजचे प्राध्यापक PV Kulkarni, प्राध्यापक DB कोळी, प्राध्यापक JK Roman सिनेवडियार सर आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक पत्रकार पंचाक्षरी स्वामी, नितीन वारे, शिवराज मुगळे, आरिफ नदाफ, अशोक सोनकटले, समीर शेख, गिरमला गुरव, श्रीकांत हाले, प्रमोद जवळकोटे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या आयोजनात अविनाश जवळकोटे, आदित्य जवळकोटे, वंदना जवळकोटे, रेश्मा जवळकोटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.